अरे मेहर गोरी मिलाई काली पर. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आम्हा सर्वांचे पुन्हा एकदा या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेळ्या वगैरे चरत आहे. माझ्या डोक्यात काहीच टॉपिक नाही, काहीच म्हणजे काहीच टॉपिक नाही. सहज हा व्हिडिओ बनवतो आहे. आता टॉपिक व्हिडिओ बनवता बनवता आठवेलच. गाडी आली, आता थोडंसं थांबून घेतो. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही, दुपारचा 1 वाजेचा टाईम आहे. हां, तर मित्रांनो बघा, शेळ्या वगैरे चरत आहे. व्हिडिओ बनवायसाठी मला टॉपिक नाही 3-4 दिवसापासून. टॉपिक तर भरपूर आहे, पण ते घरी टॉपिक आहे. माझ्या मोबाईलमध्ये अजिबात स्टोरेज राहत नाही. मी आता खूप महत्त्वाचे इम्पॉर्टंट फाईल्स माझ्या व्हिडिओ फोनमधल्या डिलीट केल्या आणि मोबाईलचं स्टोरेज खाली करून हा व्हिडिओ बनवतो आहे. बघा मित्रांनो, ह्या 2 पाठी विक्री आहेत, तशा 6 आहेत. मी व्हिडिओ टाकलेला आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघणे. तर ह्या 2 पाठी आहेत आणि अजून घरी 4 पाठी आहेत. त्याच्यामध्ये 4मधली एक यांच्याच लेवलची आहे, 2 यांच्या लेवलच्या आहे आणि 2 थोड्या बारीक आहेत. तर एक सिंगल पाठी ह्या 2 जर घ्यायच्या म्हणल्या तर 6,500 रुपयाने ह्या पाठी मागितलेल्या आहेत. आणि जर तुम्ही 6च्या 6 घेतल्या जर तुम्ही 6च्या 6 जर घेतल्या तर 5,000 रुपयानं आपण त्या 6च्या 6 लावून टाकू. फक्त लहान्या किंवा फक्त मोठ्या घ्यायच्या असल्या तर 6.5 देऊन टाकू. जर लहान घेत असल्या तर ह्या 6नं आणि त्या 4नं अशा लावून टाकू आपण. 6 पाटी आहेत, 3 पाटी 4,000नं, 3 पाटी 6,000नं अशा देऊन टाकू. तर त्यात मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. बाकी आपली होंडा सिटी. आणि आणखी एक गोष्ट मित्रांनो, लवकरच लवकरच आपल्या कळपामध्ये तुम्हाला अजून भरपूर शेळ्या दिसणार आहेत. कशा दिसतील, काय दिसतील त्या तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर बघू शकता, आता सध्या कांद्याच्या रानामध्ये चरत आहे. कांद्याची पात खात आहे किंवा मग त्याच्यामध्ये हिरवं गवत आहे भरपूर सारं. तर भरले त्यांचे पोटं, जगले जवळपास सकाळी सकाळीच. आता एकदा जर पाणी पाजलं तर अशा टम फुगतील. आणखी एक गोष्ट, माझ्या जीवनात फर्स्ट टाईम अशी केस घडली, ती तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, आपली बुट्टी बकरी आपण जिला म्हणतो, बुट्टी नाही आहे ती, पण म्हणतो आपण, तिचं नाव पडलं तर पडलंच. बघा किती जगली, इतकी जगली. सकाळी पाणी नाही पिली, काही नाही, तरी इतकी फुगल्यागत दिसते. आता तिचं तिलाच माहिती, खाते पिते याचा अर्थ ती अजिबात गुमारलेली तर अजिबात नाही आहे. काय माहिती, तिचं तिला सिस्टम माहिती असेल. पोट एकदम जगलेलं आहे. आता आपण त्या बकऱ्या मागं हाणूया. ओके, चला तर हाणून घेतलेले आहेत. हां, तर आणखी एक गोष्ट मित्रांनो, रंधे भैयाचे नवीन नवीन प्रोजेक्ट तुम्हाला या चॅनलवर दिसतीलच येत्या काळामध्ये. या 5-6 पाठी आहेत विक्रीसाठी, नवीन शेळ्या पण येणार आहेत आणि भरपूर साऱ्या गोष्टी आहेत काठेवाडी शेळी संदर्भात. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपले बघायला मिळतीलच. ही आपली दूधगंगा, हिला पिशवी कायम असते.
बाकी शेळ्यांना ही पिशवी असते पण नाही बांधत आपण, कारण खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपली कादी. तर भरपूर साऱ्या शेळ्या, भरपूर सारे पिल्लं वगैरे आहेत. एक नंबरचा विषय आहे. बघूयात आता काय होतंय काय नाही होत ते. आणखी एक गोष्ट मित्रांनो, हिवाळ्यात काळजी कशी घ्यायची शेळ्यांची. एक नेहमी गोष्ट ध्यानात ठेवा, शेळ्यांना खूप थंड पाणी पाजायचं नाही आणि खूप हळवं समजायचं नाही शेळ्यांना. हळवं म्हणजे काय, त्यांना खूप असं हे नाही द्यायचं. तुम्ही बघू शकता जे रोडच्या पटरीचे कडीचे पोरं असतात त्यांची किती इम्युनिटी स्ट्रॉंग असते. ती मातीत खेळतात, पावसात लोळतात तरी त्यांना रोग येणार नाही. पण आपलं जे हळवं बाळ असतं आपल्या घरातलं, त्याला उलसकसुद्धा इकडलं तिकडलं पाणी जरी चेंज झालं तर त्याला सर्दी, ताप, खोकला होणार. तर इतकं हळवं शेळ्यांना ठेवायचं नाही, शेळीला हळवं हळवं समजायचं नाही. कारण तुम्हाला माझ्या अनुभवानुसार सांगतो, माझ्या शेळ्या गोठ्यात असतात आणि पिल्लं बाहेर असतात थंडीमध्ये. पिल्लांना अजूनही कसल्याही प्रकारचं सर्दी नाही ना खोकला नाही. पण शेळ्या जर एक दिवस बी बाहेर ठेवल्या ना तर शेळ्यांना सर्दी दुसऱ्या दिवशी होणार म्हणजे होणार. तर अशा गोष्टी आहेत. तर जेवढं तुम्ही त्यांना हे द्याशाल, सिक्युरिटी द्याशाल, तेवढे ते स्वतःला हळवं बनवीत चालतील आणि त्यांच्या अंगातली इम्युनिटी सिस्टीम, इम्युनिटी पॉवर खराब करत चालतील. तर खूप जास्त हळवं बी नाही समजायचं आणि खूप जास्त सगळंच त्यांच्यावर नाही लुटून द्यायचं. कारण काही काही वेळेस इतकी थंडी असते का माणूससुद्धा मरण. तर एवढ्या बी थंडीत जनावरांना हे नाही करायचं. तर अशा गोष्टी आहेत. किंवा मग पाणी, थंड पाणी तर अजिबात द्यायचं नाही शेळ्यांना. त्याच्यानंतर थंडीच्या दिवसात काही काही शेळ्या पाणीच पित नाही, तर गूळ मिठाचं पाणी द्यायचं शेळ्यांना. गूळ मिठाचं पाणी एक नंबर आहे. गाभण शेळ्यांनासुद्धा चालते, पण प्रमाण खूप कमी द्यायचं. जसं की 20 शेळ्या आहे, 10 शेळ्या आहेत, तर मी 10 शेळ्यांना एक 100-150 ग्राम गूळ टाकतो, त्याच्यावर देत नाही. तसंच तुम्ही 20-25 शेळ्या असेल तर पावशेरभर गूळ एका टायमाला हप्त्यातून दोनदा देऊ शकतात. समजा असं ह्या हिशेबानं देऊ शकतात. बाकी शेळ्या वगैरे बघू शकतात. मला व्हिडिओ बनवायला खरंच वेळ भेटत नाही आहे, पण तुम्ही नक्कीच टॉपिक सांगा, इथून पुढे व्हिडिओ येतील. आणखी एक गोष्ट, मी ग्रुपवर टाकलेलं होतं की ते, सॉरी ग्रुप म्हणतोय मी, लाईव्हमध्ये सांगितलं होते की कशा पद्धतीनं आपलं मोहरीचं तेल कसं बनवायचं शेळ्यांसाठी. तर ते नक्कीच लाईव्ह बघून घ्या. लाईव्हमध्ये येत चला संध्याकाळी. आता इथून पुढे 8-10 दिवस लाईव्ह होणार नाही, काही कारणास्तव मी बाहेर जाणार आहे उद्यापासून. तर समजेल तुम्हाला नक्कीच येत्या व्हिडिओमध्ये. तर अशा काही गोष्टी आहेत बघा. त्याच्यानंतर शेळ्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. तशा तर तुम्ही काय सांगणार ती मला माहितीच आहे, पण असू द्या, तुम्ही आपले जीवाभावाचे सबस्क्रायबर्स आहेत. त्याच्यानंतर बघू शकता, शेळ्यांना एक घंटाभर सोडत जा, जेणेकरून शेळ्यांच्या तब्येती चांगल्या बनतील. जर तुम्हाला सोडायची सुविधा नसेल तर सुक्या चाऱ्याचं प्रमाण द्या. खुराकामध्ये हा प्रोटीनयुक्त खाद्य जे असतं ते भरपूर द्या त्यांना, जेणेकरून शेळ्या ह्या मस्त राहतील. बाकी मित्रांनो, रंधे भैया तर आहेच. मी हा व्हिडिओ सहज बनवतोय कारण मला माझे जुने व्हिडिओ बघून खूप भारी वाटतं. तर म्हटलं आपला स्वतःचाच एक काहीतरी व्हिडिओ रोजचा एक आला पाहिजे, त्या हिशेबानं मी हा व्हिडिओ बनवत आहे. बाकी शेळ्या वगैरे कशा वाटल्या ते तर तुम्ही सांगणारच. आणखी एक गोष्ट मुद्दा मित्रांनो, शेळ्यांना खूप जास्त ह्या दिवसामध्ये दोन प्रॉब्लेम होता. एक बोळकांडीचा, पिल्लं मरताय लोकांचे, आणि दुसरी गोष्ट शेळ्यांमध्ये मस्टडीचा प्रॉब्लेम येतोय. ताज्या शेळ्या वेतात आणि कास सुजते, तर तेवढं बघून घ्या. कास सुजली तर एकतर गरम पाण्याचा शेक द्यायचा, नाही तर थंड्या बर्फाचा शेक द्यायचा, दोन्हीतून एक कोणचंही चालतं. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर दुसरी गोष्ट बुळकांडी, तर बुळकांडीसाठी 4-5 व्हिडिओ बनवलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओला 2-2, 3-3 हजार व्ह्यूज येतात, पण लोक ते उपाय करत नाहीत, अशी गोष्ट आहे. तर या गोष्टी आहेत बघा. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Love you all, bye bye. बघा. आणि सगळ्यात शेवटचा एक मुद्दा तुम्हाला सांगतो मी, कोणावर इतकंही डिपेंड नाही व्हायचं की बाबा तो निघून गेल्यानंतर आपलं आयुष्य एकदम खराब होईल. हो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि असू द्या, आता दुसरी गोष्ट माझ्या ध्यानात नाही राहिली. हिला नुसतं पाहावंसं वाटतंय मला, काहून काय माहिती, कारण इतकी जगली ती. फुगेल तर नाही आहे, कारण तिनं पाणी नाही पिलं. फुगली जर असती, गुमारली जर असती तर गाबागाब गाबागाब पाणी पिलं असतं, पण तिनं पाणी अजिबात नाही पिलं. नाही का, उलसकसुद्धा वाव आहे. अरे फुग्यावानी गेलं बघा पोटमध्ये, काही नाही होत तिला. अशाच ह्या शेळ्या, कारण त्यांना दाणे खायची सवय लागलेली आहे, तर दाणे खाऊन तर कधी फुगत नाही आपल्या शेळ्या. ह्या गोष्टी असतात बघा. Bye bye, love you all. किती वेळेस बाय बाय बोलणार. व्हिडिओ काय बनवायचं ते डोक्यात नव्हतं, त्याच्यातच 2-4 मुद्दे सांगितले. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.